मुरलीधर कासार साहेब, शिवम बागुल साहेब, चाचकर साहेब, तसेच अमिश झालटे, प्रशांत भोंडे, गोलू झालटे, माधव आणि जमलेल्या सर्व दुर्गामाता मंडळाचे सदस्य, अध्यक्ष, सचिव जे असतील ते सगळे समजून घ्या तुम्ही. आपला जो देवीचा म्हणजे देवी असो गणपती असो, जो आपल्या उत्सवांचा जुना रूट आहे तो सर्व आपल्या पूर्ण जुन्या गावातून जाणारा असा पारंपरिक रूट आपला आहे. पण दरवर्षी आपल्याला जे अनुभव येतो सर्वांना की त्या जुन्या रूटनं ते छोटा असल्यामुळे लवकर मंडळ पुढे जात नाही, त्याच्यानंतर लवकर निघतही नाही. आपल्या त्या त्या ठिकाणचेच मंडळ लवकर निघत नाही, त्याच्यामुळे मागच्या मंडळाला पुढे जाता येत नाही. त्याच्यामुळे रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत आपल्या मिरवणुका चालतात आणि लोक झोपेतच आपल्या मिरवणुका बघतात. फक्त आपणच नाचत असतो बाहेर, लोक घरात झोपलेले असतात. आता हे पद्धत आपल्याला बदलायची. मागच्या वेळेस आपला थोडा चर्चा झाली, त्याच्यातून भाऊंनी थोडं विचार करून एक रूट असा टेंटेटिव्ह आखला आहे, ते मी तुम्हाला सांगतो भाऊ व्यवस्था. आपण मार्केट कमिटीमध्ये, मार्केट कमिटीचे दोन नंबरचं गेट आहे त्या बाजूचा, त्या बाजूने एंट्री करून इकडून जसं आपला प्रशासन आपल्याला लॉट पाडून देतील, म्हणजे टोकन नंबर देतील, त्या टोकननुसार आपण एक नंबरच्या गेटनी एक दोन तीन चार मंडळ असे लावायचे आहे. ते जागा भरपूर आहे, तुम्हाला कोणतं मंडळ यायचं बाकी असलं काही असलं पार्किंगमध्ये तिथे जागा भरपूर आहे, म्हणजे तिथून आपल्याला सुरुवात करता येईल. तिथून सुरुवात केल्यानंतर तिथून आपण आपल्या वाकी रोडचं जे गेट आहे तिथे येऊ शकतो, हा प्रकाशनगरचं गेट, त्या तो चौक आपल्याला मिळतो. त्याच्यानंतर पुढे बस स्टँडजवळचा चौक मिळतो, आनंदनगर जवळचा मिळतो, वाकी रोडच्या कॉर्नरवरचा आपला पंचायत समिती तहसीलजवळचा एक चौक मिळतो. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळचा मोठा चौक मिळतो आणि मेन चौक आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा जो आपला चौक आहे, राजमाता जिजाऊ चौक, तो सगळ्यात मोठा आकर्षण आपलं तिथे असणार आहे. बरेच आपण मिरवणुका तिथून काढतो, आपण रामनवमी काढतो, बजरंगबली जयंती काढतो, त्याच्यानंतर बऱ्याच आपल्या आगमन सोहळे होत आहेत बऱ्याच मोठे मोठे, तर तिथे लोकांना बघणं बघायला किंवा आपल्या बारा गाड्या वगैरे निघतात, बऱ्याच मोठा मॉब तिथे पब्लिकचा असतो आणि लोकांना आपल्याला दाखवता येईल की बऱ्याच दुर्गा मंडळामध्ये काही लहान मुलींचे मुलांचे खेळ असतात, काही आपण हात बसवतो, ध्यानचे म्हणा, लेझिमचे म्हणा, दुसरे काही असो, आपण हे जुन्या गावात जाऊन रात्री अपरात्री करून काहीच उपयोग होत नाही. तर इथे आपल्याला कमीत कमी त्या परंपरा जर आपण ब बदलवली तर एक चांगला उत्सव आपला इकडून होईल. म्हणून या बदल आपण थोडासा केला. फक्त सर्वांना अडचण एवढीच होणार आहे की बा ज्या त्या मंडळवाल्यांना आपल्याला तिथून मंडळ तिथे न्यायचं आहे, फक्त एवढं एक अडचण आहे. पण ही अडचण जर आपण सर्व मिळून समजून समजुतीने जर दूर केली तर आपण चांगल्या प्रकारच्या जामनेर शहराचा मिरवणुकांचा एक पायंडा पाडू शकतो आपण सर्वांनी जर ठरवलं तर. भाऊ आपल्याला सर्व डिटेल सांगतील, अण्णा सांगतीलच. आणि चौकात आल्यातून रस्त्याने आपल्या म्हणजे खालच्या रस्त्याने श्रीराम मार्केटपासून सागरी शिजून निघायचं आहे. आता तिच्यामध्ये दोन विसर्जनाचे हे आहे, आपल्याला पुलाजवळ पण करू शकतोय, त्याच्यानंतर आपण पाडीबाजवळ पण करू शकतो. किंवा काही लोकांचं म्हणणं असं आहे किंवा इकडे पाणी कमी असल्यामुळे आपण
गंगापुरी
गंगापुरीला वगैरे जातात, तर आपल्या
रोड क्रॉस करून येता येऊ शकतो
समजा फक्त मूर्ती घेऊन जाताना आपल्याला तशी अडचण येणार नाही, कारण एक रोड आपला त्या बाजूचा चालू राहील, कारण आपला नॅशनल हायवे असल्यामुळे आपण एकच रोड ब्लॉक करू शकतो एक साईडचा.
तिकडच्या.
आपण इकडचा नगरपालिका साईडचा रोड ब्लॉक करू, समोरच्या साईडचा रोड आपला चालू राहील. म्हणजे सागर एजन्सीपासून तुम्ही असं राऊंड मारून परत तुम्हाला तिकडे जायचं असलं तिकडे जाऊ शकता. तर हा सर्व रूट आपल्याला जर योग्य वाटत असेल तर तो फायनल होईल. पुढील.
आल्यात की आपण तो रूट चेंज करायचा का? कारण गेल्या वर्षानुवर्षे परंपरेअंतर्गत आपण जुन्या गावातून तो आपली जी फेरी आहे ती तिथनं घेत असतो. दुर्गा उत्सवात असेल, गणेशोत्सव असेल, सगळे मंडळ आपण नगरखाना वगैरे मस्जिद वगैरे असा शिरापेठमधनं मस्जिद आणि गांधी चौक असा आपला मार्ग कायम असतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की एखादी मंडळ हे खूप लवकर येतं, थांबून राहतात आणि त्यांना पायाला कोणी राहत नाही आणि मग ते आपल्या पाटीलवाड्याजवळच थांबतात. का तर बुवा नगरखान्यात कोणाला तरी जमू द्या, म्हणजे लवकर येऊन पण त्याचा फायदा होत नाही. आणि मग सुरुवातीला जे एक दोन मंडळ असतात त्यांना बऱ्यापैकी वेळ मिळतो आणि नंतरचे जे मंडळ असतात त्या मंडळांना वेळ मिळत नाही, कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची होते, मतभेद होतात. खरं तर हा उत्सव आपला धार्मिक परंपरा हा अत्यंत चांगला एकोप्याचा उत्सव आहे, परंतु त्या एकोप्याच्याच ठिकाणी आपापणच आपसात कार्यकर्त्यांच्या बऱ्याच वेळास मतभेद होतात, भानगडी होतात. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. आणि मग ती पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून असेल, पदाधिकारी कार्यकर्त्याच्या माध्यमातून ती मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. असा संघर्ष होऊ नये आणि लोकांना त्या नवरात्री उत्सवाचा आनंदही लुटता आला पाहिजे, म्हणून हा रूट बदल करायचा असा विचार हा पुढे आला. आणि त्या विचाराला अनुसरून हे केव्हा शक्य होऊ शकतं, इथे बसलेल्या प्रत्येक मंडळाने जर ठरवलं त्याने त्या गोष्टीला सहकार्य केलं तरच हे शक्य होऊ शकतं, अन्यथा ते होऊ शकत नाही. आणि आपण सर्व या जामनेरमध्ये राहतो. जामनेरची शांतता, जामनेरचा विकास आपण जर पाहिला, जामनेरची शांतता टिकवणे आपली जबाबदारी. आपला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, आपला भावनिक कार्यक्रम आहे, आपल्या धर्माचा मोठा उत्सव आहे आणि तो शांततेत चांगल्या पद्धतीने कसा साजरा झाला पाहिजे ही जबाबदारी देखील आपलीच आहे.